हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आपण कुठे जात आहोत, काय करत आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर. हाय मोलू.
हे माझे लहान दीर अशोक भाऊ आणि हा त्यांचा मुलगा मोलू, माझा पुतण्या, तो आता टेन्थला आहे.
हाय.
तर आम्ही सर्वजण मिलिटरी कॅन्टीन जे आहे आपलं देवळाली कॅम्पचं, तिथं शॉपिंगसाठी चाललो. कॅम्पसमध्ये प्रवेश केला ना तेव्हा एवढं छान वाटत होतं आम्हाला. त्यानंतर एंट्री गेटवरती आम्ही कार्ड वगैरे दाखवलं आणि मगच आम्हाला त्यांनी आतमध्ये प्रवेश दिला. जर तुम्ही आता आतला परिसर पाहिला ना, एवढा स्वच्छ, नीट, क्लीन आणि एवढी शांतता होती तिथे. त्यानंतर ग्रीनरी, एवढी मोठी मोठी झाडं आणि जुनी झाडं आम्हाला तिथं बघायला मिळाली. आम्ही गेट नंबर चारमधून एंट्री केली आणि तिथं जवळपास सहा ते सात कॅन्टीन आहे. तर त्यापैकी आम्ही एका कॅन्टीनला गेलो. तिथं पोचल्यानंतर आतमध्ये जाण्यासाठी ना सर्वात पहिले एंट्री करावी लागते. आणि हा बघा आमचा मोलू सगळ्यात पहिले तो ट्रॉली घेऊन आला. तिथल्या सर्व वस्तू अगदी सिस्टमॅटिक पद्धतीने त्या अरेंज केलेल्या होत्या. ते बघायला एवढं छान वाटत होतं. आणि आम्हाला ना थोडं अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायच्या होत्या, त्या पण बऱ्यापैकी इथं अवेलेबल होत्या. सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे ना ह्या ब्रँडेड कंपनीच्या होत्या. बऱ्यापैकी कमी दरामध्ये त्या मिळतात. त्यानंतर किचनमधल्या घरगुती वापराच्या वस्तू असतील किंवा मग किराणा असेल किंवा प्लास्टिकमध्ये सुद्धा बऱ्यापैकी वस्तू आम्हाला इथं बघायला मिळाल्या.
काय काय झालं? नंबर आहे का?
टी डी एस
ते गाडी
हा टाकी नाही
टाकी आहे का याला? टाकी नाही आपलं जसं.
चांगलं टाकीचं
हम्म.
वायर लागणारच आहे.
हा ना, ही गरजेचीच आहे, गरजेचीच आहे.
गीझरच्या.
ही आहे का रे छोट आपल्या कुठे
थर्मास
थर्मास थर्मास थर्मास
मोटर थर्मास आहे.
छोटं थर्मास पाहिजे होतं ना.
कंपनीचं नाही.
इथं बऱ्यापैकी कमी दरात ब्रँडेड वस्तू मिळतात ना, म्हणून मग आम्हीही काही इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतल्या आणि काही किराणा वगैरे आणि थोड्या घरगुती वापराच्या अशा वस्तू वगैरे घेतल्या. रविवारी त्यांचा सकाळी सव्वा नऊ ते सव्वा बारापर्यंतचा टायमिंग असतो. सव्वा नऊला गेट ओपन होतं आणि सव्वा बारापर्यंत गेट बंद होऊन जातं. त्यानंतर आम्ही थोडंसं लेट पोचल्यामुळं आम्ही खूप फास्ट फास्ट शॉपिंग केली, तरी बऱ्यापैकी शॉपिंग आम्ही केली तिथं.
आणि आमची सर्व शॉपिंग झाल्यानंतर आम्हा सर्वांनाच खूप भूक लागली होती, कारण जेवणाची वेळ पण झाली होती. म्हणून आम्ही केसरियामध्ये आलो, जे की जेल रोडला एक स्वीटचं शॉप आहे आणि त्यांचीच थाळी आहे. म्हणून मग आम्ही तिथलाही आस्वाद घ्यायचा ठरवला. एंट्री केल्यानंतर एवढं प्रशस्त वाटत होतं तिथलं इंटेरियर वगैरे. आम्हाला थोडंसं लेट झालं तिथं पोचायला, नाहीतर तिथे ना दोन तीन टेबलला चौरंगावरती पण आपण जेवण करू शकतो अशी अरेंजमेंट केलेली होती. त्यामुळे आम्हाला तोही आस्वाद घ्यायचा होता, पण आमचं ते सगळं मिस झालं. पण आम्हाला चौरंगावर जेवणाचा जो आस्वाद आहे ना तो नाही घेता आला, कारण हाजीर तो वजीर आहे. त्याचे काही असे स्पेशल चार्जेस नाही आहे, पण जो येईल आणि रिकामा असेल तर त्याला तो मिळू शकतो. केसरियाची थाळी अतिशय सुंदर होती. तिथला अंजीर शिरा आणि कोकोनट रबडी जी आहे ना ती खूप आवडली आम्हाला. तशा भाज्यांनाही बऱ्यापैकी टेस्ट होती, म्हणून आम्ही पोटभर जेवण केलं. घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळी आम्हाला पुन्हा एक लग्न होतं औरंगाबाद रोडला. तर मैत्रिणीच्या पुतणीचं लग्न होतं आणि मग आम्ही तिथं गेलो. ही मैत्रिणीची मुलगी फार क्यूट आहे. आजच्या व्हिडिओची इथेच एंड करूया. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.